Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
जबरी लूटमारीच्या गुन्ह्यातील फरार असलेल्या सराईत गुन्हेगारास घातक अग्निशस्त्रासह नाशिक ग्रामीण पोलिसांनी गजाआड केलंय. पुरुषोत्तम संजय गिरी उर्फ गग्ग्या, वय वर्ष वीस, असं अटक केलेल्या आरोपीचं नाव आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार अटकेतील आरोपी पुरुषोत्तम हा इगतपुरी तालुक्यातील नांदगाव सदो गावात दहशत पसरवण्याच्या उद्देशाने अवैधरित्या देशी बनावटीचं पिस्टल कब्जात बाळगताना दिसून आलं. त्यानुसार स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं नांदगाव सदो इथं सापळा रचून सराईत गुन्हेगार पुरुषोत्तम संजय गिरी उर्फ गग्या या शिताफीनं ताब्यात घेतले. त्याची अंगझडती घेतली असता त्याच्या कब्जात एक देशी बनावटीचं पिस्टल व एक जिवंत काडतूस मिळून आले असून विनापरवाना बेकायदेशीररित्या घातक अग्निशस्त्र मिळून आले म्हणून इगतपुरी पोलीस ठाण्यात भारतीय हत्यार कायदा कलम तीन ओब्लिक पंचवीस प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला. सदर आरोपी पुरुषोत्तम संजय गिरी हा नुकताच मध्यवर्ती कारागृहात जामिनावर सुटला असून त्याच्या विरुद्ध इगतपुरी पोलीस ठाण्यात गुन्हा रजिस्टर नंबर एकशे सहासष्ट ऑब्लिक दोन हजार चोवीस भारतीय दंडविधान संहिता कलम तीनशे चौऱ्याण्णव चौतीस प्रमाणे गुन्हा दाखल झाला होता. सदर गुन्ह्यात इगतपुरी शहरातील एका दुकानदारास जबरीने मारहाण करून रोख रक्कम लुटलं हे उघडकीस झाले होते. तसेच घोटी व वाडीवरे पोलीस ठाण्यात चोरी व आर्म ॲक्टच्या गुन्ह्यात देखील हा आरोपी फरार होता. सदर गुन्ह्याचा तपास इगतपुरी पोलीस अधिकारी व अंमलदार करत आहेत. सदरची कामगिरी नाशिक ग्रामीण जिल्हा पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने, अप्पर पोलीस अधीक्षक आदित्य मिरखेलकर यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक राजू सुर्वे, सहाय्यक पोलीस निरीक्षक गणेश शिंदे, विनोद टिळे, प्रकाश कासार, संदीप झालटे, आबा पिसाळ, हेमंत गिलबिले, प्रदीप बहिरम, भाऊसाहेब टिळे अशांनी ही कामगिरी केली आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी मुख्य संपादक प्रकाश बागुल, इगतपुरी.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.